सगळ्या गोपाळांना भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलं, आता उद्यापासून गावामध्ये कुणीही थांबायचं नाही. गोपाळांनी विचारलं, लाला जायचं कुठे? म्हणजे आपल्या आपल्या सगळ्या गायी घेऊन, गायी तुम्ही यमुनेच्या काठावरती राखण्यासाठी यायचं. आणि मग सगळे गोपाळ महाराज त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितल्याप्रमाणे आपल्या आपल्या शिदोऱ्या घेऊन सगळ्या गायी राखण्यासाठी महाराज त्या ठिकाणी यमुनेच्या काठावरती गोपाळ चालले. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या सानिध्यामध्ये राहू लागले. महाराज दिवसभर त्या ठिकाणी यमुनेच्या काठावर असल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ त्या ठिकाणी खेळायचे महाराज. कुठले?
हमामा पोर हमामा, हमामा पोर हमामा.
भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या सोबत सगळे गोपाळ यमुनेच्या काठावरती जमलेले आहेत महाराज. शिदोऱ्या सगळ्यांनी आपल्या आपल्या सोबत आणलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या नाना नाना पद्धतीच्या त्या ठिकाणी महाराज खेळ त्या ठिकाणी खेळलेल्या. हमामा पोरा हमामा, हुतुतू, लगोरी, चेंडू फळी महाराज हे सगळे खेळ त्या ठिकाणी गोपाळ भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या सोबत खेळू लागलेले आहेत. सगळ्याची शिदोरी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सगळ्या गोपाळांची शिदोरी एकत्र करावी. संप्रदायामध्ये सगळ्यात मोठं पवित्र व्यासपीठ साहेब जर काय असेल तर म्हणजे अध्यात्म आहे. आणि या अध्यात्माचे आणि सप्त्याची सगळ्यात मोठी खासियत काय असेल तर हे व्यासपीठ जगामध्ये समता प्रस्थापित करणारं सगळ्यात मोठं व्यासपीठ आहे.
ह्या व्यासपीठामध्ये महाराज कुणी लहान आहे, मोठा आहे, कुठल्या जातीतला आहे, कुठल्या धर्मातला आहे, कुठल्या पंथातला आहे, सगळे एकत्रित या आणि सगळे आनंद सेवन करा. असं जगाच्या पाठीवर अत्यंत पवित्र व्यासपीठ म्हणजे अध्यात्माचं व्यासपीठ आहे. इथं कुणालाच विचारलं जात नाही. आता आमचा आषाढीचा सोहळा आहे साहेब, आषाढी सोहळा, ज्ञानोबरायांचा पालखी सोहळा, आळंदीतनं पालखी निघते पंढरपूर पोचेपर्यंत सगळ्याला एकच शब्द आहे, काय? माऊली. लहान असला तरी माऊली, मोठा असला तरी माऊली, स्त्री असला तरी माऊली, पुरुष असला तरी माऊली. लाख 10 लाख माणसं चलत निघतात, पंढरपूरला पोहोचतात, पण एकाच शब्दावर माऊली. महाराज सगळ्या घरच्या शिदोऱ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने एकत्रित केल्या. जो काला त्या ठिकाणी महाराज यमुनेच्या काठावरती झाला तो काला.